गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राज्यभर तीव्र संताप आणि आंदोलन सुरू असताना सांगलीमध्ये पडळकर समर्थकांकडून प्रतिआंदोलन करण्यात आले आहे. गोपीचंद पडळकर यांच्या तीस फुटी पोस्टरला दुग्धाभिषेक घालून गोपीचंद पडळकर यांचे समर्थन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकरांकडून जहरी टीका करण्यात आली. त्यानंतर राज्यभर तीव्र पडसाद उमटत आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि जयंत पाटील समर्थकांकडून पडळकरांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पडळकर समर्थकांनी सांगलीमध्ये पडळकर यांच्या समर्थनाचे आंदोलन केले आहे.
व्यवस्थेच्या प्रस्थापित व्यवस्थेच्या नेत्यांना जो पोटशूळ उठला त्याचं कारणच असं आहे की गावगाड्यातील सामान्याची भूमिका घेऊन उपेक्षित वंचित वर्गांना न्याय देणारा एक तरुण विधान परिषदेवर आमदार होतो. यानंतर जत विधानसभामध्ये चाळीस हजाराच्या बहुमताने तो निवडून येतो. जतमध्ये विकासाची गंगा वाहू लागते. महाराष्ट्रामध्ये फक्त जतच नव्हे, सांगलीच नव्हे, तर महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांना एक मोठा वर्ग तयार होतो. त्याचा अत्यंत मोठ्या मतात परिवर्तन होण्याची शक्यता ज्यावेळी निर्माण होते त्यावेळी प्रस्थापित व्यवस्था ही आमच्या नेत्याला कायम बदनाम करायचा प्रयत्न करत असते. त्याच हेतून जो आता जयंत पाटील असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, त्यांनी जो प्रयत्न केलाय नेत्याला बदनाम करायचा, त्याला उत्तर म्हणून आता आमचे नेते, सांगलीतली जनता, महाराष्ट्रातील जनता, सर्वसामान्य उपेक्षित वंचित सर्व घटक हा जिवंत असेपर्यंत चांगल्या वाईट काळात गोपीचंद पडळकर साहेबांना साथ देणारा वर्ग आहे. त्यामुळे त्यांना ज्यावेळी खोट्या पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं बदनाम केल्याचा प्रयत्न केला जातो, त्या त्यावेळेला सर्व कार्यकर्त्यांची भावना होती की आपल्या नेत्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करावा. त्या हेतून आज सर्व कार्यकर्ते, सर्व प्रमुख मंडळी, सर्व जनतेच्या माध्यमातून आज आमचे नेते माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला.